नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. ते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचं सेशन आपल्यासाठी असणार आहे. बघूया प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला परीक्षेला विचारले. पहिलाच प्रश्न स्क्रीनवरती दिसत आहे, आम्लामध्ये कोणते मूलद्रव्य असते? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय 3 हायड्रोजन. लक्षात ठेवायचं आहे, आम्लामध्ये कोणते मूलद्रव्य असतात? हायड्रोजन असतात. ठीक आहे, बघा स्पष्टीकरणामध्ये तुमचे डाऊट क्लिअर होऊन जातील. हायड्रोजन आम्लामध्ये ॲसिड हायड्रोजन हे मूलद्रव्य असते कारण ते पाण्यात विरघळल्यावर हायड्रोजन आयन मुक्त करतात. ठीक आहे, म्हणजे H+ ion ते काय करतात? मुक्त करतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 23वा, रिश्टर स्केल हे खालीलपैकी काय आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय 1 भूकंप मापक. ठीक आहे, काय आहे? भूकंप मापक. बघा स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे भूकंप मापक रिश्टर स्केलचा उपयोग भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी केला जातो. आता बघा आपले पॉईंट या ठिकाणी क्लिअर झाले असतील की भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी कशाचा उपयोग केला जातो? तर रिश्टर स्केलचा उपयोग केला जातो, एवढं आपल्याला लक्षात असायला पाहिजे. त्याच्यानंतर 24 नंबरचा प्रश्न असा आहे की दक्षिण गंगोत्री हे केंद्र खालीलपैकी कोणत्या सागरात भारताने उभारले आहे? या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय 3 अंटार्क्टिका. ठीक आहे, लक्षात ठेवा दक्षिण गंगोत्री हे केंद्र भारताने कोणत्या सागरात उभारले? तर अंटार्क्टिका सागरात उभारले. ठीक आहे, बघा स्पष्टीकरणामध्ये डाऊट क्लिअर होतील. अंटार्क्टिका म्हणजेच दक्षिण गंगोत्री हे भारताने अंटार्क्टिका मधील पहिले वैज्ञानिक संशोधन केंद्र होते. ठीक आहे, त्याच्यानंतर IMP प्रश्न अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, परीक्षेला येऊ शकतो. बघा E बरोबर MC चा वर्ग हा सिद्धांत कोणी मांडला? मित्रांनो यामध्ये आपल्याला लक्षात ठेवण्यासारखं काहीही नाही. ठीक आहे, तर बघा हा जो इक्वेशन दिलेला आहे E is equals to MC चा वर्ग म्हणजे MC square, तर या प्रश्नाचं उत्तर कशा पद्धतीने ओळखायचं आहे? बघा या ठिकाणी E म्हणजे आईन्स्टाईन. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे E म्हणजे आईन्स्टाईन. ठीक आहे, बघा पर्याय 2 आपल्या प्रश्नाचं उत्तर. ठीक आहे, E is equals to Einstein असं लक्षात ठेवायचं आहे. तर आता बघा या ठिकाणी आपले डाऊट क्लिअर होऊन जातील. Einstein E is equals to MC square हा सापेक्षताचा सिद्धांत म्हणजेच आपण याला थेरी ऑफ रिलेटिव्हिटी म्हणा एक भाग आहे जो अल्बर्ट आईन्स्टाईननी मांडला. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 26, समुद्राची खोली कशाच्या साहाय्याने मोजतात? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय 4 फॅदोमीटर. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर 4 स्पष्टीकरणामध्ये बघा समुद्राची खोली मोजण्यासाठी वापरले जाणारे उपकरण म्हणजेच फॅदोमीटर. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 27, एक हॉर्स पॉवर म्हणजे किती वॅट? IMP प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. एक हॉर्स पॉवर म्हणजे किती वॅट? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय 3 746. लक्षात ठेवायचं आहे, एक हॉर्स पॉवर म्हणजे 746 वॅट. बघा, पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, ठीक आहे. आणि टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायचं आहे. टेलिग्राम ग्रुपची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 28, मज्जासंस्था व त्यांच्या विकाराच्या अभ्यासास काय म्हणतात? IMP प्रश्न. या प्रश्नाचं उत्तर पर्याय 1 न्यूरोलॉजी. ठीक आहे, मज्जासंस्था व त्यांच्या विकाराच्या अभ्यासास काय म्हणतात? न्यूरोलॉजी म्हणतात. बघा, स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, न्यूरोलॉजी मज्जासंस्था आणि त्यांच्या विकाराच्या अभ्यासाला न्यूरोलॉजी मज्जा विज्ञान असे म्हणतात. न्यूरोलॉजीलाच मराठीमध्ये मज्जा विज्ञान म्हणतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न 29 नंबरचा, अजीवनसत्वाअभावी होणारा रोग कोणता, म्हणजे कोणता रोग आहे? अजीवनसत्वाच्या अभावी कोणता रोग होतो? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय 1 रातांधळेपणा असणार आहे. ठीक आहे, आता बघा, हा जो स्कर्वी आहे हा क जीवनसत्वाच्या अभावामुळे होणारा रोग आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. बघा, आताच बघितलं आपण, स्कर्वी आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? तर पर्याय 3 क जीवनसत्वाच्या अभावी होतो. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघा, क जीवनसत्व म्हणजे व्हिटॅमिन सीच्या अभावी होतो. त्याच्यानंतर 31 नंबरचा प्रश्न महत्त्वाचा आहे, कोणत्या जीवनसत्वाअभावी वांझपणा येतो? या प्रश्नाचं उत्तर पर्याय 4 असणार आहे, व्हिटॅमिन ई. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. बघा, अ जीवनसत्व रातांधळेपणा, रातांधळेपणा. ठीक आहे, क जीवनसत्व आताच बघितलं आपण स्कर्वी, त्याच्यानंतर हे ई जीवनसत्व वांझपणा. ठीक आहे, त्याच्यानंतर 32 नंबरचा प्रश्न महत्त्वाचा आहे, पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? या प्रश्नाचं उत्तर पर्याय 3 अलेक्झांडर फ्लेमिंग. लक्षात ठेवायचं आहे, पेन आणि फ्लेमिंग हे बघा मिळतं जुळतं आहे, लक्षात ठेवता येतं आपल्याला. ठीक आहे, बघा अलेक्झांडर फ्लेमिंग प्रतिजैविकाचा शोध अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी लावला. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 33, कॅलरी हे कशाचे परिमाण आहे? कॅलरी हे कशाचे परिमाण आहे? तर कॅलरी हे ऊर्जाचे परिमाण आहे. ठीक आहे, पर्याय 1 आपल्या प्रश्नाचं उत्तर. बघा, कॅलरी म्हणजेच आपण त्याला ऊर्जा म्हणतो, हे ऊर्जेचे परिणाम आहे, विशेषतः अन्न पदार्थातून मिळणाऱ्या ऊर्जेसाठी वापरले जाते. ठीक आहे, 34 नंबरचा प्रश्न एका वाक्यात प्रश्न आहे बघा, प्रकाश वर्ष हे कशाचे परिणाम आहे? या प्रश्नाचं उत्तर पर्याय 2 असणार, खगोलशास्त्रीय अंतर मोजण्यासाठी प्रकाश वर्षाचा वापर केला जातो. ठीक आहे, बघा काय दिलेलं आहे स्पष्टीकरणामध्ये, खगोलशास्त्रीय अंतर म्हणजेच प्रकाश वर्ष, आपण त्याला इंग्रजीत लाईट इयर म्हणतो, हे खगोलशास्त्रीय अंतर मोजण्याचे एकक आहे. म्हणजे एका वर्षात प्रकाश जे अंतर पार करतो ते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 35 बघा, कर्करोगावर उपचार करताना कोणत्या धातूचा उपयोग करतात? या प्रश्नाचं उत्तर पर्याय 3 असणार आहे, कोबाल्ट 60. ठीक आहे, कोबाल्ट 60 कर्करोगावर उपचार करताना या धातूचा उपयोग केला जातो. बघा स्पष्टीकरणामध्ये महत्त्वाचे पॉईंट आहे, कोबाल्ट 60 या समस्थानिकाचा, यालाच आपण इंग्रजीत आयसोटोप म्हणतो, उपयोग कर्करोगाच्या उपचारात रेडिएशन थेरपी म्हणून केला जातो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 36, कुष्ठरोगावर अभावी औषध कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर पर्याय 1 असणार आहे, सल्फोन. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, सल्फोन कुष्ठरोगावरील उपचाराला वापरले जाणारे एक प्रभावी औषध आहे. त्याच्यानंतर 37 नंबरचा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, कुत्रे चावल्यानंतर देण्यात येणारी लस कोणी शोधून काढली? IMP प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर लक्षात ठेवायचं आहे पर्याय 1, लुईस पाश्चर. ठीक आहे, बघा लुई पाश्चर, स्पष्टीकरणामध्ये लुई पाश्चर रेबीज या कुत्रे चावल्यानंतर होणाऱ्या रोगावरील लशीचा शोध लुईस पाश्चर यांनी लावला. बघा रेबीज हा रोग होतो. ओके, पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, देवीची लस कोणी शोधून काढली? या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय 4, एडवर्ड जेन्नर यांनी देवीची लस शोधून काढली. ठीक आहे, त्यालाच इंग्रजीमध्ये देवी या रोगाला इंग्रजीमध्ये स्मॉल पॉक्स म्हणतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे. बघा, BCG ही रोगप्रतिबंधक लस कोणत्या रोगावर वापरतात? ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय 1, क्षय रोगावर वापरतात BCG ही रोगप्रतिबंधक लस. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 40, रासायनिक अभिक्रियेचा वेग डॅश मुळे वाढतो. प्रश्नाचं उत्तर पर्याय 3 असणार आहे, उत्प्रेरक. ठीक आहे, बघा स्पष्टीकरणात महत्त्वाचे पॉईंट आहे, उत्प्रेरक रासायनिक अभिक्रियांचा वेग उत्प्रेरकामुळे वाढतो, यालाच कॅटालिसिस म्हणतो आपण, जे अभिक्रियेत भाग न घेता अभिक्रिया घडवून आणतात किंवा तिचा वेग वाढवतात. ठीक आहे, बघा पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, गोबर गॅस मधील प्रमुख घटक कोणता? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय 1, मिथेन. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघू शकता महत्त्वाचे पॉईंट आहे, गोबर गॅस किंवा बायोगॅस मधील प्रमुख घटक मिथेन हे आहे. तसंच रेणुसूत्र आहे CH4, लक्षात ठेवा CH4 म्हणजेच रेणुसूत्र.
त्याच्यानंतर 43 नंबरचा प्रश्न, डॅश हा हवेचा सर्वात मुख्य घटक आहे. या प्रश्नाचं उत्तर पर्याय 3 नायट्रोजन. ठीक आहे, वातावरणात 78% आढळतो. ओके, ऑक्सिजन 21%, कार्बन डायऑक्साईड 0.03% आहे. ठीक आहे, बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, नायट्रोजन 78% हवेत नायट्रोजन वायू सुमारे 78% प्रमाणात असतो, जो हवेचा सर्वात मुख्य घटक आहे. ठीक आहे, आता बघा हवेमध्ये 78% नायट्रोजनचा प्रमाण असतो. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर 44 नंबरचा प्रश्न IMP प्रश्न आहे, भोपाळ वायू दुर्घटनेला कोणत्या वायूमुळे झाली? ठीक आहे, आता जी भोपाळ वायू दुर्घटना झाली होती तर ती कोणत्या वायूमुळे झाली होती? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय 1 मिथाईल आयसोसायनाइड. ठीक आहे, लक्षात ठेवा. बघा स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे, भोपाळ वायू दुर्घटना मिथाईल आयसोसायनेट म्हणजेच MIC या विषारी वायूच्या गतीमुळे झाली होती. ठीक आहे, आजच्या सेशनचा शेवटचा प्रश्न पहा, वनस्पती तूप तयार करण्यासाठी कोणते वायू वापरतात? या प्रश्नाचं उत्तर पर्याय 1 हायड्रोजन. ठीक आहे, बघा महत्त्वाचा प्रश्न आहे, वनस्पती स्तूप तयार करण्यासाठी हायड्रोजनीकरण प्रक्रियेत हायड्रोजन वायूचा उपयोग करतात. ठीक आहे, महत्त्वाचे 30 प्रश्न आपण घेतले. ठीक आहे, आता समोरचे प्रश्न आपण पुढच्या सेशनला घेऊया. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, आणि टेलिग्राम ग्रुपला जॉईन करायचं आहे. सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, धन्यवाद.